palghar जिल्हा परिषदेच्या 2371 प्राथमिक आणि माध्यमिक शाळांतील मुलांना पुरवण्यात येणाऱ्या मिलेट फूडमध्ये जिवंत अळ्या आढळल्याने विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorho यांनी आपली टीम पाठवून चौकशी सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. तर दुसरीकडे palghar शिक्षणाधिकारी प्राथमिक तसेच अन्य प्रशासनाने चिंचणी शाळेला भेट देत सापडलेले मिलेट फूड तपासणीसाठी पाठवले. प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे मार्फत राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मिलेट न्यूट्रिटिव्ह बार फूडचा पुरवठा करण्याचे काम ठेकेदार मे Indo Allied Protein Foods Private Limited Mumbai यांना देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील अनेक शाळांनी आपल्याकडे येणाऱ्या बार फूडमध्ये अळ्या आणि बुरशी असल्याचे जिल्हा प्रशासनाला कळवले आहे. विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorho यांनी हा प्रकार म्हणजे महिला आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा संवेदनशील असल्याचे म्हटले आहे. त्यांनी विधान परिषदेचे कार्यकारी अधिकारी अरविंद माळी, कनिष्ठ लिपिक अनिल खांडेकर, सहाय्यक प्रतिभा राऊत आणि रोहिणी ठोबरे असे शिष्टमंडळ जिल्हा परिषद चौकशीसाठी पाठवले आहे. शिक्षणाधिकारी सोनाली मातेकर तसेच अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अधिकारी मळेकर यांनी चिंचणी शाळेला भेट देत तेथील 1300 बार फूडची पाहणी केली. खराब मिळालेले बार फूडचे सॅम्पल तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवल्याचे मातेकर यांनी सांगितले. यावेळी वाडा तालुक्यातील खानिवली येथील शाळांमधील तपासणीही करण्यात आली. एकूण 7 सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. बघूया पुढील कारवाई काय शासन करते की असेच विद्यार्थ्यांशी आणि महिलांच्या आरोग्याशी खेळण्याचे प्रकार सरकार सुरूच ठेवते का, असा प्रश्न आता नागरिकांना भेडसावू लागला आहे.